म्हसवड पोलीस ठाण्याची जिल्ह्यात सर्वोत्तम कामगिरी, चार पुरस्कारांनी गौरव. ऑगस्टमध्ये म्हसवड पोलीस ठाण्यानं उल्लेखनीय कामगिरी करत जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन म्हणून आपली छाप पाडली आहे. तब्बल चार पुरस्कार मिळवत म्हसवड पोलीस ठाण्यानं सातारा जिल्ह्यात मानाचा ठसा उमटवला. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी व अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या संकल्पनेतून दरमहा उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस ठाण्याला गौरवलं जाते. यामध्ये म्हसवड पोलीस ठाण्यानं शाळा महाविद्यालयांमध्ये मुलींना मार्गदर्शक, गुड टच बॅड टच जनजागृती, रोड रोमियोंविरोधातील कारवाई, गंभीर गुन्ह्याचा जलद तपास, चोरी संदर्भातील तात्काळ कार्यवाही तसेच मोबाईल शोध मोहिमेत राज्यस्तरीय सर्वोत्तम कामगिरी केली आहे. या कामगिरीबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व त्यांच्या टीमला चार पुरस्कार प्राप्त झाले. त्यांच्यासोबत देवानंद खाडे, सतीश जाधव, राहुल थोरात, हर्षदा गडदे, संतोष काळे, महावीर कोकरे, विनोद सपकाळ व वसीम मुलांनी यांनी विशेष परिश्रम घेतले. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.